भातखळकरांनी मांडलेली लक्षवेधी अत्यंत गंभीर आहे. याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये आता एस आर एचं डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात सुरू आहे. भातखळकरांना लागून माझा मतदारसंघ हा विषय अख्ख्या मुंबईचा आहे, परंतु मी उदाहरण म्हणून आपल्याला सांगतो, जसं योगेश सागर उदाहरण देतात तसं, की कुरार गाव जिथे आता एस आर एचं मोठं डेव्हलपमेंट होतंय तिकडे तेहतीस अकरा अंतर्गत पीटीसी मोठ्या प्रमाणात येत आहेत. आता ऍक्च्युली एस आर ए आपण डेव्हलप का करतो की त्या भागाचा विकास करण्यासाठी, तर तिकडे आपण रिहॅबला बांधून देणार आणि तिकडे सेलेबल आपण इमारती बांधणार. पीटीसीची कल्पना आणली कारण पीटीसी मध्ये ट्रान्झिटमध्ये लोकांना राहणं घरं नाहीत, त्यामुळे एस आर ए होत नाही. आज असं आहे की ज्या कुरारमध्ये मोठ्या प्रमाणात तेहतीस अकराचा आपण स्कीम बनवतोय तिकडे एक मोठा रस्ता ज्याचं रुंदीकरण करणं आवश्यक आहे, ते जर झालं तरच त्या भागाच्या विकासाला गती येणार आहे. तिकडे एक कुरारचा मोठा नाला, त्याचं रुंदीकरणाची आवश्यकता आहे. असं जर आपण दोन रस्ते आणि नाले बघितले तर जवळजवळ अडीच ते तीन हजार पीएपीची आवश्यकता आहे. आज त्या भागातली लोक ही जर अतुल भातखळकर कांदिवलीच्या मतदारसंघामध्ये लागू नये, त्या भाग पोईसर तरी त्यांच्याकडे येते. अजून अनेक रस्त्याचे उपक्रम असतील, माडे रस्ते आहेत, नाले आहेत, ही लोक दोन किलोमीटरच्या बाहेर जायला तयार नाहीत. जर ह्या पीटीसी मधली पीएपी जर त्यांना उपलब्ध करून दिली तर तिकडचे रस्ते, तिकडचे रिडेव्हलपमेंटचे नाल्याचे प्रोजेक्ट हे सगळेच लोक तिथल्या तिथे स्थलांतरित होतील आणि त्यांना घरं मिळतील. आज अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्षांचे आभार व्यक्त करतो, त्यांनी एका महिन्यामध्ये हा निर्णय घेतो सांगितलं, ते सकारात्मक आहेत, त्यांना यातलं गांभीर्य कळतंय. परंतु काय आहे, दहिसरला ज्या ठिकाणी प्रोजेक्ट आहे तिकडे असणाऱ्या लोकांना पीटीसी मध्ये तुम्ही आणणार कुठे? कुरार गावात. आणि कुरार गावामध्ये रिडेव्हलपमेंट मध्ये रस्ते जाणार, त्याला टाकणार कुठे?
प्रश्न घ्या ना, प्रश्न घ्या.
मानखुर्दला. ही विसंगती आहे आणि त्यामुळे लोकांचा उद्रेक वाढणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं एका महिन्यामध्ये धोरणात्मक निर्णय असेल तरी आपण विशेष बैठका लावा, आमच्या सगळ्या पक्षाच्या आमदारांना बोला मुंबईच्या, आम्ही सगळे एकमतानं तुमच्यासोबत येतो आणि तुम्ही याबाबतचा निर्णय घ्या, पण time बॉन्ड प्रोग्राम मध्ये निर्णय घ्या पीटीसीचा पीएपी करण्याचा, तरच एस आर ए मध्ये आणि मुंबईचा विकास जो जलद गतीने करण्याचा आपल्याला वाटतं ते आपण करू शकतो.
चला मंत्री महोदय.
माझी विनंती आहे आपल्याला.